नमस्कार. महाराष्ट्रात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस सध्या असा कोसळत आहे. हवामानामध्ये झालेल्या बदलामुळं अवकाळी पावसाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. जागतिक परिस्थिती जर बघितली आपण तर अनेक ठिकाणी सध्या पावसाचं आगमन झालेलं आहे, तर काही ठिकाणी अतिउष्णता दिसून आली आहे. भारतात हा खेळ मोठ्या प्रमाणात सुरू आहे. काही प्रमा काही ठिकाणी कडक उन्हाळा जाणवत आहे, तर काही ठिकाणी मध्यम प्रकारचा पाऊस येत आहे. अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान होत आहे, नागरिकांना परेशान होत आहे आणि निसर्गावर याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम दिसून येत आहे. हे आता पावसाचं प्रमाण वाढत वाढत चाललं आहे. आत्ता जागतिक स्तरावर जर बघितलं आपण तर दोन मोठ्या घटना आपल्यासमोर आलेल्या आहेत. एक म्हणजे यू ए ईमधलं दुबई हे शहर, जे आंतरराष्ट्रीय ख्यातीचं शहर म्हणून ओळखलं गेलेलं आहे. म्हणजे एक आधुनिक प्रकारचं शहर कसं असावं हे दुबई हे त्याचं उदाहरण आहे. पण मागच्या दोन दिवसामध्ये दुबईमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण आलेलं आहे किंवा पडलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे निसर्गाशी केलेली आपण छेडछाड आहे. वाळवंटामध्ये ह्या पावसाचं प्रमाण एवढ्या मोठं झालं आहे की आता दुबई वाचते की नाही असा प्रकार त्या ठिकाणी दिसून आला आहे. दुबई डुब गई है असं सगळीकडे सगळीकडे प म्हटलं गेलेलं आहे. कारण कृत्रिम पाऊस त्या ठिकाणी पाडण्याचा प्रयत्न केला आणि ते कृत्रिम पावसाचं प्रमाण एवढं वाढलं की अख्ख्या दुबई त्यामध्ये वाहून गेलं आहे किंवा डुबलेलं आहे. ठिकठिकाणी पाण्याचा मोठा मोठा साठा त्या ठिकाणी दिसून आहे. रस्ते जलमय झाले आहेत, दिसतच नाही कोणता रस्ता कुठे चालला आहे ते. नाव नावेतून लोकांना जावं लागतं, घराघरामध्ये पाणी शिरलं आहे. हीच परिस्थिती, याच्यापेक्षा भयानक परिस्थिती म्हणजे चीनमध्ये उद्भवली आहे. चीनमध्ये तर मोठ्या प्रमाणात पाऊस असा कोसळला आहे, प्रमाण पस झालं आहे. यामुळं चीनमध्ये मोठ्या प्रमाणात एक नैसर्गिक संकट उभं राहिलं आहे आणि विशेषतः चीनमधली जमीन जी आहे ती धसत धसत चालली आहे. त्याचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं त्या ठिकाणी ही जमीन धसते आहे. पण असंही काही ठिकाण शास्त्रज्ञ म्हणतात की जमीन जमीन चीनच्या जमिनीमध्ये पाणी मुरलं गेलं नाही, पाणी जमीन ही पूर्णतः कोरडी कोरडी झाली आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि त्या प्रमा पा पाणी जिरलं नाही, त्यामध्ये वाहून गेलं आहे. याचा परिणाम नागरिकांच्या जीवन दैनंदिन जीवनावर तर झालाच आहे आणि निसर्गाचा मोठा फटका या ठिकाणी दिसून येतो. जगभरामध्ये हे हवामानाचा बदल अचानक झाले का तर नाही. मागच्या चाळीस पन्नास वर्षामध्ये हळूहळू त्यामध्ये बदल बदल होत गेला आणि आज त्याचा मोठा परिणाम आपल्याला दिसून येत आहे.
हवामान क्लायमेट चेंज असं आपण गोंडस नाव दिलं आहे. याच्या मागचं जे कारण जे आहे त्या अनेक ठिकाणी त्याचे चर्चेला पण गेलं आहे आणि अजूनही ते चर्चेला आहे. हवामान बदल हा जो झालेला आहे त्याचा फटका सर्वाधिक सगळ्या देशांना कमी जा जास्त प्रमाणामध्ये बसलेला दिसून आला आहे. पाश्चात्य राष्ट्रांकडं जो हवामानाचा त्यांनी जे हवामानामध्ये बदल केला आहे, विशेषतः ग्रीन हाऊस असेल, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त असेल, उत्पादन असं असेल, यामुळं नैसर्गिक बदल या ठिकाणी घडून आले आहे. आणि निसर्गाशी आपण छेडछाड केल्यामुळं हे अवकाळी पावसाचं प्रमाण आता मोठ्या प्रमाणात वाहत आहे, वाढत आहे आणि हे आज न उद्या अजून वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये आता तर युद्धाचा जो वातावरण निर्माण झालं आहे किंवा ज्या प्रमा ज्या प्रकारे शस्त्रांचा वापर होत आहे तर त्यामध्ये अजूनच गरमी किंवा थंडी किंवा पाऊस याचं मोठ्या मोठ्या प्रमाणावर आगमन होणार आहे. त्यामुळं निसर्गाचा आपण जो खेळ मांडला आहे त्याचा परिणाम हा आपला आज दिसून आला आहे. येत्या काळामध्ये अजून हे वाढण्याची शक्यता असल्यामुळं नागरिकांनी तर आपलं संरक्षण करणं हे भागच आहे, पण निसर्गाच्या या अलहरीमुळं पिकांचं, फळबागांचं, विशेषतः शेतकऱ्यांचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं दिसून येत आहे. काही ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी कोरडं वातावरण, यामुळं आपला आरोग्याचे सुद्धा प्रश्न या ठिकाणी आपल्याला उद्भवलेले दिसून येत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.